महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दोघांचे प्रेम संबंध होते. पुढे प्रेमाचं रूपांतर लग्नात झालं. पण लग्नानंतर काही तासातच नवऱ्यानं नव्या नवरीची कुऱ्हाडीनं हत्या केली. त्यानंतर त्यानं त्याच कुऱ्हाडीनं स्वतःवर वार केले, त्यामुळे त्याचा सुद्धा मृत्यू झाला. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. कर्नाटकच्या कोलारमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. कोलार जिल्ह्यातील गावात राहणाऱ्या नवीन कुमार आणि लिखिता श्रीमध्ये प्रेमसंबंध होते. दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. 7 ऑगस्टला धुमधडाक्यात दोघांचं लग्न झालं. दोघांचा मित्र परिवार, नातेवाईक लग्नामध्ये सहभागी झाले. लग्नानंतर दोघांनी कुटुंबासोबत वेळ घालवला. त्यानंतर दोघे एका नातेवाईकाच्या घरी चहा पिण्यासाठी गेले. त्यावेळी नवीन आणि लिखितामध्ये कुठल्या तरी गोष्टीवरून मोठा वाद झाला. दोघांमध्ये वाद इतका वाढला की मारहाण सुरू झाली. नवीननं संतापाच्या भरात लिखिता श्रीवर धारदार कुऱ्हाडीनं वार केले. त्यानंतर त्याच कुऱ्हाडीनं स्वतःवर वार केले. नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी दोघांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. लगेचच दोघांना रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी लिखिताला मृत घोषित केलं. नवीन तोपर्यंत जिवंत होता. तो गंभीररित्या जखमी झालेला. त्याला दुसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं. गुरुवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांची टीम घटनास्थळी पोहोचली. दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.